आज जग एका अत्यंत धोकादायक, अस्थिर आणि अपरिवर्तनीय टप्प्यावर उभं आहे. एकाच वेळी जगाच्या विविध भागांमध्ये युद्धाचे ढग दाटून आलेत. रशिया आणि युक्रेनचा संघर्ष अद्याप शमलेला नाही. चीन आणि तैवानमधील तणाव नेहमीच धगधगत आहे. उत्तर कोरियाचे क्षेपणास्त्र परीक्षण थांबलेले नाहीत आणि आता जगाच्या मध्यभागी मध्य पूर्वेत इस्रायल आणि इराण यांच्यात प्रचंड तणाव निर्माण झालाय. आणि या पेटलेल्या आगीमध्ये आता थेट उडी घेतली आहे जगातील सर्वात मोठ्या सैन्य शक्तीने, अमेरिकेने. सर्व घडामोडींचा आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. तेरा जून पासून सुरू झालेला इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष आता एका निर्णायक आणि अतिशय गंभीर वळणावर येऊन पोहोचलाय. कारण या संघर्षामध्ये आता थेट अमेरिकेने उडी घेतली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ट्रुथ सोशलवर याची माहिती देत सांगितलं की अमेरिकेच्या सैन्याने इराणमधील तीन अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या अणुउपक्रम केंद्रांवर हल्ला केलाय. फोर्डो, नातांज आणि एस्फहान ही तीन केंद्र इराणच्या अणुशक्ती कार्यक्रमाच्या मुळाशी आहेत. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार या तीनही केंद्रांवर बॉम्ब वर्षाव करत हल्ले यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आणि अमेरिकेची सर्व विमानं सुरक्षितपणे इराणच्या हवाई हद्दीतून बाहेर आली. या कारवाईत विशेष लक्षात घेण्यासारखं म्हणजे अमेरिकेने वापरलेलं शस्त्र. जगातील सर्वात संहारक आणि खोलवर भेदक शक्ती असलेला G B U fifty seven A B massive ordnance penetrator, ज्याला बंकर बस्टर किंवा मदर ऑफ ऑल बॉम्ब्स असंही म्हणतात, तो वापरण्यात आला. याचं वजन जवळपास तेरा हजार किलो इतकं आहे. हा बॉम्ब जमिनीखाली सुमारे साठ मीटर खोलवर जाऊन स्फोट घडवू शकतो. इराणचं फोर्डो अणुकेंद्र जे डोंगराच्या अतिशय आत खोल बंकरमध्ये वसलेलं आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी केवळ या बॉम्बमध्येच ताकद होती. आता या हल्ल्यामुळे काय घडलंय? इराणच्या सरकारी माध्यमांनुसार ही केंद्र काही आठवड्यांपूर्वीच रिकामी करण्यात आली होती. पण हाच प्रश्न उपस्थित होतो की जर ती रिकामी होती तर इतका प्रचंड हल्ला कशासाठी? यामागे अमेरिकेचा उद्देश केवळ इराणच्या अणुप्रकल्पांना धोका देणं नव्हे, तर एक मोठा संदेश देणं आहे की जर कोणी अणुशक्तीचा वापर करून दहशतवाद्यांना पाठीशी घालायचा प्रयत्न केला तर अमेरिका गप्प बसणार नाही. ही लढाई केवळ इस्रायल आणि इराण यांच्यात मर्यादित राहिलेली नाही. गेल्या काही दिवसांत इस्रायली लष्कराने इराणी अणुशस्त्रज्ञांवर लक्ष्य करत एका मागोमाग एक अकरा जणांना ठार केलंय. त्यातच आता अमेरिकेचा थेट सहभाग. यामुळे मध्य पूर्वेतील तणाव इतका वाढलाय की तिसऱ्या महायुद्धाच्या चर्चा पुन्हा एकदा जगभरात सुरू झाल्यात. ट्रम्प यांचं वक्तव्य फारच ठाम आहे. त्यांनी म्हटलंय की आठ दिवसात जो हल्ला इराणवर झाला नाही त्यापेक्षा कैक पटीने जास्त नुकसान आम्ही करू.
याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा आहे की अमेरिका अजून मोठ्या प्रमाणावर हल्ला करण्यास सज्ज आहे. जर इराणने शांततेचा मार्ग स्वीकारला नाही तर अमेरिकेचा पुढील कारवाया आणखी घातक असतील, असाही इशारा ट्रम्प यांनी दिलाय. या साऱ्या घटनांदरम्यान इस्रायली पंतप्रधान नेतन्याहू आणि ट्रम्प यांच्यातील सहकार्य अत्यंत जवळचं असल्याचं स्पष्ट झालंय. ट्रम्प यांनी त्यांच्या भाषणात याचा उल्लेख करत म्हटलं, आम्ही एक टीम प्रमाणे काम करत आहोत. इस्रायलला असलेल्या भयानक धोक्यांचं उच्चाटन करण्याच्या दिशेने हे आमचं महत्वाचं पाऊल आहे. मात्र या साऱ्या युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम केवळ मध्य पूर्वेपुरता मर्यादित राहील का? आज जागतिक स्तरावर प्रश्न विचारला जातोय, तिसरं महायुद्ध सुरू झालं आहे का? कारण एकीकडे रशिया युक्रेन युद्ध सुरूच आहे, तिकडे चीन तैवानवर डोळा ठेवून आहे, उत्तर कोरियाचे मिसाईल लॉन्च होत आहेत आणि आता इराण इस्रायल संघर्षात अमेरिका उडी घेते. विशेष म्हणजे इराणच्या सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी संभाव्य इस्रायली हल्ल्याच्या भीतीने आपले तीन उत्तराधिकारी निवडलेत. हे फार मोठं आणि राजकीयदृष्ट्या खळबळजनक पाऊल आहे, कारण गेल्या तीन दशकांपासून सत्तेवर असलेले खामेनी सध्या एका सुरक्षित बंकरमध्ये लपले असल्याचंही म्हटलं जातंय. इराणनेही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. युद्ध अमेरिकेने आणि इस्रायलने सुरू केलं, शेवट मात्र आम्ही करू. इराणच्या म्हणण्यानुसार आता प्रत्येक अमेरिकी सैनिक आणि नागरिक हे त्यांचं लक्ष असतील. या इशाऱ्याचा अर्थ खूप गंभीर आहे, कारण अमेरिका मध्य पूर्वेतील किमान एकोणीस देशांमध्ये आपली लष्करी तळं चालवते. बहरीनमधील पाचव्या फ्लीटचं नौदल तळ, सौदी अरेबिया, कुवेत, कतार या सर्व ठिकाणी हजारो अमेरिकी सैनिक आहेत. ही ठिकाणं इराणच्या क्षेपणास्त्रांच्या टप्प्यात आहेत. तसंच इराण होर्मुझच्या सामुद्रधुनीवर हल्ला करू शकतो. हा समुद्र मार्ग जगातील तीस टक्के तेल वाहतुकीसाठी अत्यावश्यक आहे. जर या मार्गावर हल्ला झाला तर जगभरात तेलाच्या किमतींमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते आणि जागतिक बाजारपेठ अस्थिर होईल. म्हणजेच हे युद्ध केवळ रणांगणावर नाही तर अर्थव्यवस्थेपासून ते सायबर जगापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तिसऱ्या महायुद्धाची व्याख्या पारंपरिक पद्धतीने केली जात नाही. हे महायुद्ध सायबर हल्ले, आर्थिक निर्बंध, बँकिंग यंत्रणांवरील आक्रमण, पॉवर ग्रीड आणि इंटरनेटच्या माध्यमातूनही लढलं जाऊ शकतं. त्यासाठी अधिकृत घोषणा लागतेच असं नाही आणि म्हणूनच जगाची चिंता वाढली आहे. या सगळ्या घडामोडींकडे पाहताना एक लक्षात येतं की आपण एका अशा युगात आहोत जिथे महायुद्ध कुठल्याही क्षणी सुरू होऊ शकतं, कुठल्याही भाषणाशिवाय, कुठल्याही ठरावाशिवाय. हे युद्ध शस्त्रांइतकंच माहितीवर, डेटावर आणि तंत्रज्ञानावर चाललेलं असेल आणि म्हणूनच जागतिक नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाच्या श्वासात सध्या एक अनामिक भीती आहे.
अमेरिकेच्या या कारवाईनंतर इराणने कोणते पाऊल उचलणार, इस्रायलचा पुढचा डाव काय असेल आणि रशिया, चीन सारख्या बलाढ्य राष्ट्रांची भूमिका कोणती असेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. हे युद्ध थांबतं की संपूर्ण जगाला आपल्या आगीत ओढून घेतं हे काही दिवसांतच स्पष्ट होईल. तिसरं महायुद्ध आपल्या दारात येऊन उभं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.